नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे सांजूळचं तलाव, म्हणजे आपल्या गावातलं तळं आहे. आपण सांजूळचे रहिवासी आहे. हे बा एकोणीसशे बहात्तरला या तळ्याची निर्मिती झाली. हे पहा, आता तळं हे ओव्हरफ्लो होऊन पूर्ण ओसंडून वाहू लागलं. यावर्षी पाणी पाऊस भरपूर आहे. हे पहा, मरणाचं पाणी येईल तळ्याला. तळं तसं दोन महिन्यापासून ओव्हरफ्लो होईल. तर हे पहा तुम्ही, या तळ्यामुळे इथं वीस पंचवीस गावाची तहान भागवली जाते. तसंच आपला जे देवगिरी कारखाना, देवगिरी कारखाना हा पूर्ण ह्या पाण्यावरच चालतो. आणि आजूबाजूचे जे पूर्ण खेडेगाव आहे, पहिले आ- इथून संभाजीनगरला पाणी जात होतं, पण आता संभाजीनगरला शहर मोठं झाल्यामुळं इकडचं पाणी बंद झालं आणि संभाजीनगरला जायकवाडीचं पाणी आलं. तरी बी हे तळं म्हणजे आमच्यासाठी एक खूप मोठं वरदान आहे. आमचा सगळा हा डोंगराळ भाग आहे. डोंगराळ भागामध्ये भागामध्ये एवढं मोठं तलावाची निर्मिती आहे. एकदम कमी खर्चात या तलावाचं काम झालेलं आहे. दोन्हीकडून डोंगर असल्यामुळं फक्त मधला भाग भिंत बांधून हे तळं तयार केलेलं आहे. याच्यामुळं आमचा पट्टा हो कायम बागायत असतो. आम्हाला पिण्याच्या पाण्याची बिलकुल कधीच टंचाई निर्माण होत नाही, कारण आम्ही सगळे डोंगराळ भागात राहणार लोक आहे. हे बघा तुम्ही, चौकडं सगळे डोंगर आहे, सगळं निसर्गरम्य असं वातावरण आहे. तुम्ही जरा फुलंब्री तालुक्याच्या आसपास राहत असेल तर सांजूळच्या तळावर तलावावर येऊन अवश्य इथं तुम्ही एन्जॉय करू शकता. तर तुम्हाला तळं कसं वाटलं याविषयी कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार भावांनो.